लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मोदींना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी भारतीय जनता पार्टीनं महाराष्ट्रात 45 प्लसचा नारा दिलाय. महायुतीचे 45 प्लस उमेदवार निवडून आणायचे आणि मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचं, यासाठी भारतीय जनता पार्टी जंगजंग पछाडते. मात्र माढ्यातला विषय खूप गंभीर होत चालला आहे आणि त्यामुळंच हा 45 प्लसचा नारा त्या ठिकाणी कसा अडचणीत आला आहे, माढ्याचा तिढा नेमका काय झाला आहे आणि भाजपामध्येच असलेल्या मोहिते पाटलांनी लढाईच्या बंडाचा पवित्रा घेतल्यानंतर माढ्यातला तिढा नेमका कसा सोडवणार आणि या तिढ्यासाठी सातारा आणि माढा खांदेपालट होणार का, दिल्लीत खलबत घडतायत, नेमकं घडतंय काय, नेमकं घडू शकतं काय? नमस्कार, मी समाधान, आपण पाहताय AB Marathi. खरं तर माढा लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपाकडून रणजितसिंह नाईक निंबाळकरांची उमेदवारी फायनल झाल्यानंतर मोहिते पाटील कुटुंबियानं नाराजी व्यक्त केली, कार्यकर्ते प्रचंड तीव्र झाले आणि त्यानंतर मोहिते पाटील लढण्याच्या पवित्र्यावरती सध्या तरी ठाम असल्याचं चित्र दिसून येत आहे. कारण मोहिते पाटलांच्या तिन्ही कुटुंबातील जी मंडळी आहेत ती तिन्ही तालुक्यांमध्ये एकाच वेळेस प्रचाराच्या निमित्तानं असेल किंवा लोकांचं मत जाणून घेण्यासाठी म्हणून त्या ठिकाणी फिरताना दिसत आहेत. काल आपण पाहिलं तर सांगोल्यामध्ये धैर्यशील मोहिते पाटील होते, करमाळ्यामध्ये त्यांच्या पत्नी शीतलदेवी मोहिते पाटील होत्या, तर माढ्यामध्ये युवा नेते शिवतेजसिंह मोहिते पाटील होते आणि लोक काय म्हणतायत आम्ही जाणून घेतोय हे सांगत होते आणि लोकांचं म्हणणं ऐकून घेऊन आम्ही निर्णय घेईल असं सांगितलं जात होतं. यामुळे मोहिते पाटलांचं या ठिकाणी बंड हे फक्त दबावतंत्राचा एक भाग आहे का असं जे विचार करत होते त्यांच्यासाठी आता मोहिते पाटील लढणारच इथपर्यंतचा विश्वास जो आहे तो ठाम होत चाललेला असल्यामुळं माढ्याचा तिढा भाजपासाठी वाढला जातोय. त्यातच दुसरीकडे रामराजे निंबाळकरांना त्या ठिकाणी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यासोबत त्या ठिकाणी बैठक झाली. महायुतीचा धर्म पाळावा अशा पद्धतीनं त्यांना सूचना करण्यात आल्या. माढ्याचा तिढा त्या ठिकाणी सुटतोय आहे का काय अशाही त्या ठिकाणी सोशल माध्यमामधून चर्चा झाल्या. मात्र रामराजे निंबाळकरांनी स्वतः स्टेटस सांगितलं की महायुतीचा धर्म पाळा एवढं सांगितलं, मात्र त्याच्यावरती कोणताही निर्णय झालेला नाही. मी माझ्या फलटण तालुक्यातील कार्यकर्त्यांच्या मध्ये जाईल आणि आज त्या फलटणच्या कार्यकर्त्यांची सुद्धा बैठक होते आहे. तिथं रामराजे काय निर्णय घेतात, रामराजे निंबाळकरांनी जर लढण्याचा निर्णय नाही घेतला तर आपले कार्यकर्ते, पारंपरिक असणारं राजकीय गटातटाचं राजकारण, दोन्ही निंबाळकरांच्या मधला संघर्ष तो खरंच संपणार का, मनानं एकत्रित येणार का, हाही प्रश्न अनुत्तरितच आहे. आणि माढ्याचा हा सगळा तिढा वाढत चालला असताना माढ्याच्या तिढ्यावरती सातारा आणि माढा ही खांदेपालट करून हा तिढा सोडवण्याचा भाजपाचा प्रयत्न दिसतो आहे. सूत्रांकडून जी माहिती येते आहे, खरं तर भाजपासाठी साताऱ्याची जागा जी आहे ती सध्या राष्ट्रवादी अजित पवार गटाच्याकडे तरी आहेत आणि माढ्याची जागा भाजपाकडे आहे. मात्र साताऱ्यातून सुद्धा त्या ठिकाणी छत्रपती उदयनराजे हे लढण्यावरती लोकसभेला ठाम आहेत आणि त्यामुळं ते आज दिल्लीमध्ये पोहोचलेले आहेत. दिल्लीमध्ये अनेक खलबतं त्या ठिकाणी घडत आहेत आणि ज्या सूत्रांकडून माहिती मिळते आहे, माध्यमांच्या मधून ज्या बातम्या आहेत, याच्यामध्ये माढ्याची जागा ही अगोदरपासून त्या ठिकाणी राष्ट्रवादीनं मागवलेली आहे. कारण त्या ठिकाणी राष्ट्रवादीचे असणारे बबनदादा शिंदे असतील, संजय मामा शिंदे असतील किंवा फलटणचे त्या ठिकाणी आमदार असतील, ही सगळी राष्ट्रवादीची त्या ठिकाणी आमदार मंडळी आहे. राष्ट्रवादीचा हा पारंपरिक मतदारसंघ त्या ठिकाणी आहे, राष्ट्रवादीच्या विचाराचा मतदारसंघ आहे आणि म्हणून माढ्याची जागा हे राष्ट्रवादी पर्यायानं अजित पवारांच्याकडे त्या ठिकाणी द्यायची आणि त्या ठिकाणी असणारी राष्ट्रवादीची जागा जी आहे सातारची, ती जागा उदयनराजे भोसलेंना त्या ठिकाणी लढण्यासाठी घ्यायची आणि याच्यातून त्या ठिकाणी मार्ग काढण्याचा प्रयत्न जो आहे तो होऊ शकतो. अर्थात ही शक्यता आहे, कारण अजून पहिली यादी जाहीर झालेली आहे, अनेक पुढच्या याद्या जाहीर होणार आहेत आणि जर माढ्यामधला जाहीर झालेला उमेदवाराला जर भाजपाला बदलायची वेळ आली तर भाजपाची जी पक्षशिस्त आहे, त्यांचं पार्लमेंटरी बोर्ड आहे किंवा हा मेसेज संपूर्ण महाराष्ट्रात इव्हन महाराष्ट्राच्या बाहेर देशभर जाणार आहे आणि त्यामुळं माढ्याचा तिढा सोडवण्यासाठी भाजपा चाकोरीच्या बाहेर जाऊन खांदेपालट करणार का, हा प्रश्न खरं तर महत्त्वाचा आहे आणि त्यावरतीच माढ्याचा तिढा सुटणार का गुंता वाढत जाणार ते ठरणार आहे. तुर्तास तरी माढ्याचा तिढा सुटतो का आणखी वाढत जातो हे पाहणं औत्सुक्याचं असणार आहे. नक्की तुम्हाला काय वाटतं, माढ्याचा तिढा सुटणार आहे का? माढ्यामधून मोहिते पाटलांचं लढण्याचं बंड थांबू शकतं का? मोहिते पाटील लढणार का? का माढ्याचा तिढा भाजपासाठी आणखी डोकेदायक ठरतो? तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका.